अकिवाट गावाला खासदार धनंजय महाडिक यांनी दिली भेट. अकिवाट दुर्घटनाग्रस्त कुटुंबियाची खासदार धनंजय महाडिक यांनी घेतली भेट. दोन हजार एकोणीस प्रमाणे यावर्षीच्या पूरग्रस्तांना शासकीय मदत मिळवून देण्यासाठी प्रयत्न करण्याची दिली ग्वाही. अकिवाट बसतवाड दरम्यानच्या रस्त्यावर महापुराच्या पाण्यात ट्रॅक्टर ट्रॉली उलटली आणि दोघांना दोघांचा मृत्यू झाला, तर माजी जिल्हा परिषद सदस्य इक्बाल बैरागदार अजूनही बेपत्ता आहेत. या दुर्दैवी दुर्घटनाग्रस्त कुटुंबियाची मंगळवारी खासदार धनंजय महाडिक यांनी भेट घेऊन सांत्वन केले. दरम्यान दोन हजार एकोणीसच्या पुराप्रमाणे यंदाही पूरग्रस्तांना शासनाकडून मदत मिळावी यासाठी प्रयत्नशील असल्याचे खासदार धनंजय महाडिक यांनी सांगितले. अकिवाट बसतवाड दरम्यानच्या रस्त्यावर महापुराच्या पाण्यात ट्रॅक्टर ट्रॉली पलटी होऊन झालेल्या दुर्घटनेत सरपंच पती सुहास पाटील आणि माजी सरपंच अण्णासाहेब हसुरे यांचा मृत्यू झाला, तर माजी जिल्हा परिषद सदस्य इक्बाल बैरागदार अजूनही बेपत्ता आहेत. दुर्घटनाग्रस्त या कुटुंबियांची मंगळवारी खासदार धनंजय महाडिक यांनी भेट घेतली आणि सांत्वन केले. या दुर्घटनेमुळे अजूनही अकिवाट गावात शोकमग्न वातावरण आहे. अशामुळे महाडिक परिवार आणि शासन आपल्या पाठीशी असल्याचे खासदार धनंजय महाडिक यांनी सांगितले. या दुर्घटनेतून वाचलेल्या रामदास माने, सागर माने, अरुण कांबळे आणि यांची खासदार महाडिक यांनी भेट घेतली, तर तिघांना बुडताना वाचवण्याच्या वाचवणाऱ्या ओंकार बागडी, आनंदा बागडी यांचा खासदार महाडिक यांच्या हस्ते विशेष सत्कार करण्यात आला. दरम्यान अकिवाट बसतवाड दरम्यानचा रस्ता रुंद करून पुराचे पाणी वेगाने वाहून जाण्यासाठी रस्त्याखालून पाईपलाईन टाकावी अशी मागणी ग्रामस्थांनी केली. त्यामुळे खासदार धनंजय महाडिक यांनी अपघात स्थळाची पाहणी केली. दोन हजार एकोणीसच्या पुराप्रमाणे यंदाही पूरग्रस्तांना शासन स्तरावर मदत मिळण्यासाठी प्रयत्न करू असे खासदार धनंजय महाडिक यांनी सांगितले. यावेळी भाजप जिल्हाध्यक्ष राजवर्धन नाईक निंबाळकर, तालुका अध्यक्ष मुकुंद गावडे, उदय डांगे, अरविंद माने, अबिदीन मुजावर, रोहित तवदनकर, हरिश्चंद्र पाटील, संभाजी भोसले, पोपट पुजारी, आप्पासाहेब म्हैसाळे, भगतसिंग रजपूत, चंद्रकांत कुलकर्णी, संतोष लाटवे, नंदकुमार निर्मळे, बाबासाहेब उमाजे, राम रमेशकुमार मिठारे, राजगोंडा पाटील, श्रीधर पवार, संदीप भाटणकर, अण्णासो कागले यांच्यासह भाजपचे कार्यकर्ते आणि ग्रामस्थ उपस्थित होते.